मला या निमित्ताने आवर्जून सांगावंसं वाटतं की वरच्या भागामध्ये वहिनी साहेब आहेत, सर्वसामान्याला न्याय देणारं एक कुटुंब, एक घर, एक राजघराणं म्हणून त्यांच्याकडे आपण तुम्ही आम्ही सगळेजण पाहतो मित्रांनो. आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्या काम करताना आपण पाहतोय. त्यांची सुद्धा मला वाटतं उमेदवारी मोहिते पाटलांच्या माध्यमातून फायनल होईल आणि त्या प्रचंड अशा मताने निवडून येतात. तुम्हाला वाटतं आमका उभा राहायचा, तामका उभा राहायचा, ही राजांच्या तुम्हाला जालवटीला होते असली माणसं, तुम्ही भिवू नका. तुमच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो पश्चिम गट भरपूर मोठा आहे. बेडूक किती जरी मोठा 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 झाला तरी हत्ती होत नाही. ती असा फुगून फुगून फुटतो पण हत्ती होत नाही. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही. भविष्य काळामध्ये हा करमाळा तालुका, करमाळ्यातली सुज्ञ जनता तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभा राहणं तुम्हाला विश्वास आहे. अधिक बोलाय तुम्हाला थंडीचे दिवस आहेत, जेवण करून जायचं वेळ झालेला आहे. त्याच्यामुळं अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता आपल्या आपल्या भागातल्या गटामध्ये आत्तापासूनच तुम्हाला सांगतो लक्ष तुम्ही द्या आणि ज्या कार्यकर्त्यांना शिष्टमंडळ जे काय कोर कमिटी उमेदवाऱ्या देईल त्या तुम्हाला सांगतो मानून आपण सगळ्यांनी त्यांचं काम करूया.